नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
पारमाचीवाडी येथे महाशिवरात्री उत्साहात संपन्न. महाड तालुक्यातील पारमाचीवाडी येथे महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा उत्सव गेली 15 वर्षे साजरा करत आहेत. या 2 दिवसीय उत्सव काळात जलधारा, लघुरुद्र अभिषेक, काकड आरती, पंचामृत पूजा, शिवलीला अमृत ग्रंथ पारायण, भजन, प्रवचन, हरिपाठ व कीर्तनासारखे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या काळात रायगडभूषण गायनाचार्य सीताराम महाराज साळुंके, संकेत महाराज डेरे, भागवत महाराज भारती, माऊली महाराज जाहूरकर यासारखे नामवंत कीर्तनकार, गायनाचार्य उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षातील राजकीय नेते आणि पंचक्रोशीतील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थ मंडळ पारमाचीवाडी यांनी केले. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
Raigad जिल्ह्यातील महाड तालुक्यातील पारमाचीवाडी गावातील सिद्धेश्वर मंदिर आहे. या मंदिराला 15 वर्ष पूर्ण झालेले आहे. या मंदिराचा अतिशय उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम साजरा होत असतो. एक दिवसाचा हा वर्धापन दिन आणि महाशिवरात्री उत्सव असा साजरा होत असतो. त्याच्यामध्ये अनेक भक्तगण येतात. राजकीय क्षेत्रातली, क्रीडा क्षेत्रातली, सामाजिक क्षेत्रातली, वारकरी क्षेत्रातली आणि नामवंत हरिनाम गाणारी भजनं, त्यानंतर नामवंत कीर्तनकार आतापर्यंत इथं आलेले आहेत आणि येतात. या पावनभूमीमध्ये अतिशय आनंदाने हा कार्यक्रम साजरा करण्याचं कारण असं आहे की ज्या आपल्या वाडवडिलांनी किंवा राजाधिराज योगी पुरुषांनी जी आपली संस्कृती जोपासलेली आहे आणि ती संस्कृती पुढे कायम राहावी म्हणून हा उत्साह साजरा करण्याचं मेन कारण आहे. त्याचा दुसरा फायदा असा आहे, करत असताना आज आमच्या गावातील जवळजवळ 99% मुलं निर्व्यसनी आहेत. हा त्याचा एक भाग आहे. परमार्थाजवळ लीन झाल्यावर तो परमेश्वर कुठली गोष्ट कमी पडून देत नाही आणि माणसाचं जीवन सुलभ होतं. त्यामुळं हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा होतो.
कोणते कोणते कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केले?
हे पारमाचीवाडी गाव आमचं, पोस्ट माझेरी, या गावामध्ये 3 मंदिर आहेत. एक हनुमंताचं मंदिर आहे, दुसरं संतोषी मातेचं आहे, तिसरं सिद्धेश्वर महाराजांचं आहे आणि चौथं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आणि शिवाजी महाराजांच्या पायाजवळ सकाळ संध्याकाळी दिवा लागणारा असे एकमेव गाव आहे आमचं. त्याच्यानंतर या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होतो. त्या गावामध्ये हा लघुरुद्र अभिषेक होतो महाशिवरात्रीला आणि संतोषी मातेच्या समोर होम हवन असं हे दुर्मिळ गाव तुम्हाला मिळेल की एका गावामध्ये होम हवन, अभिषेक आणि अखंड हरिनाम सप्ताह साजरा करणारे दुर्मिळ गाव असं तुम्हाला महाड तालुक्यामध्ये मिळेल. असं कुठल्याच गावामध्ये तीन कार्यक्रम होत असतील असं मला वाटत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे या गावातील असलेले सगळे आमचे ग्रामस्थ, महिला, युवा मंडळ, शिवप्रेमी क्रीडा मंडळ आणि सगळे बालगोपाळ अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम करण्यात मदत करतात. त्यामुळे अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.